व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधी युग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, तिसऱ्या नंबरवर आहे सिनेमा जयंती. मित्रांनो, जयंती हा सिनेमा शैलेश नरवडे यांनी डायरेक्ट केला होता आणि ऋतुराज वानखेडे हे त्याचे मुख्य कलाकार होते. मित्रांनो, जयंती हा सिनेमा प्रत्येक गल्लीबोळात असलेल्या टपोरी आणि प्रत्येक घराघरात असलेल्या रिकामटेकड्या मुलांच्या किंवा माणसांच्या विचारसरणीवर मात करणारा सिनेमा आहे. कारण मित्रांनो, या सिनेमाने दाखवून दिलेले आहे, जर तुम्ही टपोरी आणि त्याच प्रकारची विचारधारणा ही तुमच्या डोक्यात असेल तर तुमचं काहीही भलं होणार नाही. पॉलिटिशियन्स आणि वरच्या वर्गातील लोक तर तुम्हाला फक्त यूज करतील आणि तुम्हाला फेकून देतील. पण या सिनेमाने असं काही दाखवून दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये एक सुधारणा दाखवण्यात आली आहे. म्हणजे की जेव्हा एका टपोरी मुलाच्या हातामध्ये एक पुस्तक आल्यानंतर ते किती मोठा बदल घडू शकतो, अशानंतर त्या टपोरी मुलाचं पूर्ण जीवन कसं बदलून जाऊ शकतं, ही पूर्ण प्रोसेस त्या सिनेमामध्ये दाखवली आहे. मित्रांनो, जेव्हा तो टपोरी पोरगा छत्रपती शिवाजी महाराज यांचे आणि डॉक्टर भीमराव आंबेडकरांचे विचार ही पुस्तकातून वाचतो आणि त्याच्यानंतरच त्याचं पूर्ण जीवन बदलतं. हा पूर्ण त्याचा जीवन प्रवास या पिक्चरमध्ये, त्या सिनेमामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने दाखवलेला आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, या महान सिनेमाला माझा सलाम. जर मित्रांनो, हा जर एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.